छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरील जी साधनं आहेत त्यापैकी एक महत्त्वाचं साधन म्हणजे आज्ञापत्र. रामचंद्रपंत अमात्य यांनी हे आज्ञापत्र लिहिलं होतं. रामचंद्रपंत अमात्य हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात अमात्य या पदावर होते. अमात्य म्हणजे अर्थमंत्री. हा एक संस्कृत शब्द आहे. राज्याचा जो अर्थमंत्री होता त्याला पूर्वी मुजुमदार असं म्हणायचं. भारतात आणि महाराष्ट्रात कित्येक वर्ष परकीय सुलतानांची राजवट होती. या परकीय सुलतानांच्या राजवटीत त्यांची भाषा आपल्या इथे रूढ झाली होती आणि त्यामुळे त्यांचे शब्द राज्य व्यवहारात वापरले जायचे, जसं की मुजुमदार. मुजुमदार या शब्दाचं मूळ हे मजमुआ या शब्दात आहे. मजमुआ हा एक अरबी शब्द आहे ज्याचा अर्थ गोळा करणं, इंग्लिशमध्ये ज्याला कलेक्शन्स असं म्हणतात. आणि ज्या माणसावर याची जबाबदारी होती तो मजमुआदार, म्हणजेच त्याचा पुढे अपभ्रंश होऊन मुजुमदार. पूर्वी सुद्धा आपण एक व्हिडिओ केलेला आहे ज्याच्यात अशाच काही आडनावांची मूळ हे फारसी किंवा अरबी भाषेत कशी आहेत हे आपण दाखवलं होतं आणि मुजुमदार सुद्धा त्याचंच एक उदाहरण आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांनी आपल्या इथल्या एका मंत्र्याला रघुनाथ पंत हनुमंते यांना आज्ञा केली की ही जी आपल्या भाषेतली फारसी आणि अरबी शब्द आहेत यांना पर्यायी मराठी किंवा संस्कृत शब्दाचा एक ग्रंथ तुम्ही तयार करा. आणि त्यामुळे तयार झाला राज्य व्यवहार कोश. आणि या राज्य व्यवहार कोशात जे पर्यायी मराठी किंवा संस्कृत शब्द दिले गेले होते फारसी शब्दांना, अरबी शब्दांना, त्याचा पुढे राज्य व्यवहारात वापर होऊ लागला. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वभाषेवर किती प्रेम होतं हे यावरून सिद्ध होतं. या भाषा शुद्धीकरणाच्या मोहिमेमुळेच मुजुमदार या शब्दाचा अमात्य असा शब्द आला. रामचंद्र निळकंठ बावडेकर हे महाराजांच्या राज्याभिषेकानंतर काही काळ या अमात्य या पदावर होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात ते सचिव पदावर होते. छत्रपती संभाजी महाराजांनंतर छत्रपती राजाराम महाराजांनी रामचंद्रपंत अमात्यांना हुकुमत पनाह ही पदवी दिली होती. राजघराण्याच्या अनुपस्थितीत राज्यातले हुकूम काढण्याची जबाबदारी आणि अधिकार रामचंद्रपंत अमात्यांना छत्रपतींनी दिला होता. स्वराज्याच्या या आणीबाणीच्या काळात रामचंद्रपंत अमात्यांनी प्रचंड महत्त्वाची भूमिका बजावली होती.
त्यानंतर साधारण सतराशे पंधराच्या काळात कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज दुसरे यांनी रामचंद्रपंत अमात्यंना अशी आज्ञा केली, छत्रपती शिवाजी महाराजांची नीती सांगणारा एक ग्रंथ पुढील पिढ्यांना मार्गदर्शक ठरावा म्हणून तुम्ही तयार करा. आणि त्या आज्ञेवरून तयार झाले आज्ञापत्र. आज्ञापत्रात राज्यातील विविध घटकांबद्दल विस्तृतपणे लिहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कसं उभं केलं याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर एक राजा कसा असावा हे सुद्धा त्यांनी लिहिलंय. प्रधानांची काय कर्तव्य आहेत ते लिहिलंय. सावकारांचं महत्व काय याबद्दल त्यांनी सांगितलंय. वतनदारांबद्दलही त्यांनी लिहिलंय. पण सगळ्यात महत्वाचं त्यांनी लिहिलंय ते दुर्गांबद्दल आणि आरमाराबद्दल. दुर्ग या त्यांच्या प्रकरणात त्यांनी लिहिलंय की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आणि छत्रपती संभाजी महाराजांनंतर जेव्हा औरंगजेब इथे दक्षिणेत आलेला होता आणि त्यांनी आदिलशाही, कुतुबशाही आणि इतर राजवटी गिळंकृत केल्या होत्या, तेव्हा आपलं स्वराज्य ते वाचलं ते दुर्गांमुळेच वाचलं. किल्ल्यांचं व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल त्यांनी अतिशय विस्तृतपणे ह्या प्रकरणात लिहिलेलं आहे. कशी माणसं नेमायची, फितुरी झाली तर काय करायचं, या सगळ्याबद्दल त्यात लिहिलेलं आहे. पाण्याच्या व्यवस्थेबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. आज्ञापत्र हा ग्रंथ रामचंद्रपंत अमात्यांनी लिहिलाय, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताखाली काम करत होते आणि त्यामुळेच या ग्रंथाला विशेष महत्व आहे. हा ग्रंथ आजही आपल्याला अभ्यास करायला उपलब्ध आहे. इंटरनेटवर संकेतस्थळांवर तुम्ही जाऊन हा ग्रंथ घेऊ शकता आणि त्याचा अभ्यास करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये आधी सांगितल्याप्रमाणे मुजुमदार या आडनावाचे मूळ अरबी भाषेत आहे. त्याचप्रमाणे आपल्या इथल्या काही आडनावांचं मूळ सुद्धा अरबी किंवा फारसी भाषेत आहे. अशाच काही आडनावांबद्दल एक व्हिडिओ यापूर्वीही आपण चॅनलवर केलाय. तो व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा.